नमस्कार मित्रांनो, Bagemedia1 मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. उन्हाळी सत्र मार्च एप्रिल 2025 मध्ये होणाऱ्या BA, B.Com, BSc सर्व अभ्यासक्रम, बी.बी.ए., बी.सी.ए., बी.सी.एस., बी.ए.बी.एड., बी. व्होक सर्व अभ्यासक्रम या अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्ष सत्र 1 व 2च्या दिनांक 2, 3 व 4 एप्रिल 2025 पासून सुरू होणाऱ्या परीक्षा तात्पुरत्या स्थगित करण्यात येत आहेत. परीक्षांचे सुधारित वेळापत्रक स्वतंत्रपणे प्रसिद्ध केले जाणार आहे आणि याचे परिपत्रक परीक्षा विभागाने संलग्न महाविद्यालयांना पाठवले आहे. परीक्षा विभागाच्या वतीने उन्हाळी सत्रातील परीक्षांची तयारी पूर्ण झाली आहे. त्यानुसार मूल्यमापन केंद्रे निश्चित केले आहेत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम पूर्ण करण्यासंदर्भात महाविद्यालयांनी मागणी केली आहे. त्या अनुषंगाने प्रथम वर्ष सत्र 1 व 2च्या परीक्षा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केल्या आहेत, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव यांनी प्रसिद्ध केली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.